fadanvis पवारांचा पहाटेचा शपथविधी शिंदेंना भोवणार, ठाकरेंच्या वकिलांनी गाठलं खिंडीत. सविस्तर माहिती काय आहे बघूया मित्रांनो. shivsena आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी अखेर वीस डिसेंबरला संपली आहे. शिवसेनेतील बंडखोरीनंतर सुप्रीम कोर्टाने शिंदे सरकार वैध ठरवलं होतं, पण आमदार अपात्रतेचा निकाल हा विधानसभा अध्यक्षांवर सोपवला होता, ज्यानंतर अवघ्या महाराष्ट्राचे डोळे या सुनावणीकडे लागून राहिले होते. आता ही सुनावणी पार पडली असून याबाबत विधानसभा अध्यक्ष नेमका काय निकाल देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र यावेळी ठाकरे गटाच्या वकिलांनी केलेल्या एका युक्तिवादामुळे शिंदे गट प्रचंड अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. जर उद्धव ठाकरेंनी निवडणुकीनंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत केलेली युती ही अनैसर्गिक असेल तर आपण आता महा राहा राष्ट्रवादीसोबत केलेल्या हातमिळवणीबाबत काय सांगाल? निवडणुकीनंतरची युती बेकायदेशीर असेल तर युतीतील सर्व सदस्यांना अपात्र ठरवावे लागेल, असा युक्तिवाद करत देवदत्त कामत यांनी शिंदे गटाला खिंडीत गाठलं आहे. शिंदे गटाच्या वकिलांचा बचाव. उद्धव ठाकरे यांनी भाजपसोबतची निवडणूक पूर्व युती तोडून महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं, पण शिंदेंनी पुन्हा भाजपसोबत जात नैसर्गिक युती केली, असा युक्तिवाद शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनी केला होता. ठाकरे गटाच्या वकिलांचा नेमका सवाल काय आहे? निवडणुकीनंतरची युती बेकायदेशीर असेल तर युतीतील सर्व सदस्यांना अपात्र ठरवावे लागेल. निवडणुकीनंतर आमदारांची युती तोडली तर ते दहाव्या अनुसूचीला बांधील नाही का? राष्ट्रवादीशी हातमिळवणी करण्याचा काय सांगाल? तुम्ही राष्ट्रवादीला विरोधात लढलात, तुम्हाला अपात्र ठरवले जाईल का? महाविकास आघाडी सरकार येण्याआधी देवेंद्र fadanvis आणि ajit Pawar यांचं सरकार स्थापन झालं होतं, तेव्हा ती नैसर्गिक अनैसर्गिक युती नव्हती का? असा सवाल ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत यांनी केला आहे. तुम्ही असंही म्हणालात की शिंदेंना मुख्यमंत्रीपद नको होतं. शिंदेंनी उद्धव ठाकरेंना काँग्रेस राष्ट्रवादीची साथ सोडून भाजपसोबत या असं म्हणाले होते. पण याबाबत म्हणजे वीस जून ते तीस जून या दहा दिवसात जो काही ड्रामा सुरू होता त्या आता दिवसांमध्ये शिंदेंनी एक एकतरी पत्र उद्धव ठाकरेंना दिलं का नाही? तुम्ही महाविकास आघाडीची साथ सोडा आणि भाजपसोबत येऊन मुख्यमंत्री बना, असाही युक्तिवाद आता कामत यावेळी केला आहे. सुनावणीत नेमकं घडलं काय? खरा राजकीय पक्ष कोणता? सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावरून नमूद केलेल्या प्रथमदर्शी आधाराबद्दल जेठमलानींनी सांगितलं की ते पुराव्यावर आधारित असेल. विधानसभा अध्यक्षांनी खरा राजकीय पक्ष कोण आहे हे निश्चित केले पाहिजे, म्हणून अपात्र ठरवता येत नाही, जेठमलानींचं उत्तर. एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये दहाव्या परिशिष्टामध्ये बावनवी घटनादुरुस्ती करण्यात आली, त्याचा अहवाल देत जेठमलानी म्हणाले की सदस्याने सभागृहाबाहेर काही केले तर तो अपात्र ठरू शकत नाही. एकवीस आणि बावीस जूनच्या बैठकीत उपस्थित राहिले नाहीत म्हणून ते अपात्र करण्याची मागणी करत आहेत. आम्ही केलेल्या सर्व कृतींचा ते यात समावेश करू शकत नाहीत. दोघांच्या सह्या. जेठमलानी म्हणाले, शिवसेनेच्या एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेनुसार पक्षात राष्ट्रीय कार्यकारिणी किंवा प्रतिनिधी सभा नाही.
पंचवीस जून दोन हजार बावीसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत सातवा ठराव पारित करण्यात आला, पण त्यावर स्वाक्षरी केलेली नाही. सातपैकी फक्त तीन ठरावांवर अरविंद सावंत आणि विनायक राऊत यांच्या सह्या आहेत. या दोघांनाही साक्षीदार म्हणून बोलवण्यात आले नाही, असे जेठमलानी यांनी सांगितले आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.